प्रकाश पाडलेला आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. धन्यवाद सर. आता याच्यानंतर कविता सादर करण्यासाठी मी निमंत्रित करीत आहे बालिका कवी. छोट्या मुलांसाठी कविता लिहिणाऱ्यांना बालकवी म्हणतात, पण जेव्हा छोटी मुलं, लहान मुलं कविता लिहितात तेव्हा आपले सर्वांचे खूप खूप आश्चर्यचकित होऊन जातो आपण. आणि आता येत आहेत कविता घेऊन ईश्वरी म्हात्रे.
नमस्कार, माझं नाव ईश्वरी मयूर म्हात्रे आहे. मी तुमच्यासमोर एक कविता सादर करते. कविताचं शीर्षक पत्र आहे. आईचं पत्र हरवलं, ते मला सापडलं, हा खेळ स्मरता हे गाणं आता उरलं. जिव्हाळा असे नितांत, पत्राची भावना उदात्त, पत्र निसता मी अशांत, होती येता मी निवांत. औपचारिक लेखन, अनौपचारिक लेखन, आता मात्र राहील फॉर्मॅलिटीचं टोकन. फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअप असता, नाती जोडली पहा एकमेकांसह न भेटता. आंतरजाली पसरली नैतिक अनैतिकतेत, सोशल मीडियाच्या नावाखाली माणुसकी आता विखुरली. धन्यवाद.